आखाड्याचं पूजन संपन्न होत आहे. 38 किलो वजन गट फायनलचे पैलवान दोघांनाही पुकार दिलेला आहे. तुषार मासाळ पिंपरी विरुद्ध कृमदास काळेल जांभुर्णी. दोन्ही पैलवान तयारी करून आखाड्यावरती चला. पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी होईल. आजच्या भव्य दिव्य कुस्ती मैदानचे आयोजक माननीय श्री ऋषिकेश भैया जगताप, एक उमलत नेतृत्व. 38 किलो वजन गटातील फायनल कुस्तीला प्रारंभ होतोय. मान खटाव तालुका मर्यादित मानधनधारक कुस्ती स्पर्धेतील 38 किलो वजन गटातील फायनलची कुस्ती लागते. तुषार मासाळ पिंपरी हातवरती कर, लाल पट्टी परिधान केलेला आणि कृमदास काळेल जांभुर्णी हातवरती कर, निळी पट्टी परिधान केलेला. अशा 38 किलो वजन गटातील फायनलच्या कुस्तीला प्रारंभ होतोय. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी होते. व्यक्तिगत मानधनधारक कुस्ती स्पर्धा या माढा लोकसभा मतदारसंघाचे धडाडीचे नेते आणि मान खटाव तालुक्याचं एक युवा नेतृत्व माननीय श्री अभयसिंह दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त मान खटाव तालुका मर्यादित मानधनधारक कुस्ती स्पर्धा. कोरोना योद्धा म्हणून ज्यांच्या ओळख आहे असे खासदार माननीय श्री निलेशजी लंके साहेब आणि अभयसिंह दादा जगताप या दोघांच्या शुभ हस्ते 38 किलो वजन गटातील फायनलच्या कुस्तीची सलामी होते. दोन्ही पैलवान पुढे चला आता.
स्प्लेंडरच्या गाडीची चावी गावल्या.
पैलवान पुढे चला. इनाम रुपये 200 रुपये ते 500 रुपये पर्यंत सर्वांना पुकार दिलेला आहे. ताबडतोब तयारी करून आखाड्याच्या बाजूला येऊन थांबायचंय पैलवान.
आज सर्वत्र चौबाजून मेघराजा बरसायला लागलेला आहे, पण खरोखर सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत असं म्हणलं जातं. शिवसंकल्प फाउंडेशनच्या माध्यमातून आज वरकुटे मलवडी मुक्कामी माननीय श्री अभयसिंह दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त हे भव्य दिव्य कुस्ती मैदान कुस्ती स्पर्धा संपन्न होते आणि निसर्ग सुद्धा थांबलेला आहे. एखादं कार्य जर सत्कार्य असेल तर देव सुद्धा त्याला पाठबळ देत असतो. खरोखर चारी बाजून मेघराजा बरसाय लागलेला आहे, पण अगदी मला आल्या आल्या सांगितलं तर 2-3 दिवस झाला एक टिपका पावसाचा इथं पडलेला नाही. म्हणून म्हणतोय सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत असं म्हणलं जातं.
कदम सर, या ठिकाणी आमचा नेता सुद्धा यावेळेस थांबला होता, नाहीतर ह्या तालुक्याचं सुद्धा चित्र वेगळं असतं. म्हणूनच काय काय निसर्ग सुद्धा यावेळेस थांबलाय.
ज्येष्ठांचे विनंतीला मान देऊन थांबलेली दादा, नाहीतर कंबर कसली होती. खरोखर माढा लोकसभा मतदारसंघाला एक नवा चेहरा अभयदादांच्या रूपानं.
ज्याला कधी थांबावं कळतं आणि ज्याला कधी पळावं कळतं तोच सर्वसामान्यांचं नेतृत्व असतं.
कार्यकर्त्यांना भावाप्रमाणे मानणारे, प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखदुःखात पाठीशी खंबीरपणे उभा असणारं नेतृत्व म्हणजे अभयदादा. आणि खरोखर अभयदादांच्या कोणताही शब्द खाली न पडून देणारे ऋषिकेश भैया जगताप, ज्यांनी युवकांचं फार मोठं संघटन केलेलं आहे शिवसंकल्प फाउंडेशनच्या माध्यमातून.
आपण आपल्या सोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं आणि जे आपल्या माघारी चर्चिलं जातं ते आपलं व्यक्तित्व असतं. आणि व्यक्तिमत्व जर का स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोकांचा सलाम असतो. आणि असंच एक व्यक्तिमत्व या मान-खटाव आणि माढा लोकसभा मतदारसंघाला लाभतंय.
मान्यवर व्यासपीठावरती स्थानापन्न होऊ द्यात आणि नंतर कुस्तीला प्रारंभ करा.
या मान खटाव तालुक्यातून, सातारा जिल्ह्यातून कुस्ती क्षेत्रातले अनेक दिग्गज मंडळी इथं हजर झालेले, अनेक वस्ताद मंडळी इथं हजर झालेले. त्या सर्वांचं शिवसंकल्प फाउंडेशन व माननीय श्री अभयसिंह दादा जगताप,
धीरज भैया जगताप, ऋषिकेश भैया जगताप, पंकज भैया जगताप, त्याचबरोबर विविध क्षेत्रातून उपस्थित कुस्ती शौकीन या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. ऋषिकेश भैया जगताप.
एक मिनिट जरा पाठीमाग आपल्या अर्थ खातं बसलेलं आहे, समोरची गर्दी कमी करा. उद्घाटनाची कुस्ती लागते. मान खटाव तालुका मर्यादित मानधनधारक कुस्ती स्पर्धेतील 38 किलो वजन गटातील फायनलची कुस्ती लागते. तुषार मासाळ हातवरती कर, पिंपरीचा पैलवान आहे तांबड्या पट्टीचा, डबल कर्नाटक केसरी कांता बातरंगीचा पट्टा. आणि कृमदास काळील हातवरती कर, जांभुळीचा पैलवान आहे भोजलिंग कुस्ती संकुल सचिन नरळे वस्ताचा पट्टा. अशी 38 किलो वजन गटातील फायनलच्या कुस्तीला प्रारंभ होतोय. कुस्तीला प्रारंभ झाला, डोक्याला डोकं लागलं, डोक्यातले विचार चक्राता गरगर गर फिरायला लागले. कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी, कोण होणार मानधनधारक? या मान खटाव तालुक्यातील पहिली मानधनधारक केसरी कुस्ती स्पर्धा, वैयक्तिक मानधनधारक केसरी कुस्ती स्पर्धा. या मान खटाव तालुक्याचं एक उमलत नेतृत्व, युवा नेतृत्व माननीय श्री अभयच्यावरती योजना करा. 2 गुणाची कमाई झालेली रेडच्या खात्यामध्ये. कोण होणार शिवसंकल्प फाउंडेशन मानधनधारक पैलवान याचा फैसला थोड्याच वेळामध्ये. पहिली फेरी संपलेली.
ऋषिकेश भैया जगताप.
खऱ्या अर्थानं वाढदिवसानिमित्त कोणता कार्यक्रम घ्यायचा याचं जाण आणि भान असणारं नेतृत्व या मान खटाव तालुक्यातील उमद्या पैलवानांच्या पाठीवरती थाप देण्याचं काम करत असतात अभयसिंह दादा. आणि आज ना भूतो न भविष्यते मान खटाव तालुक्यातली पहिली मानधनधारक केसरी कुस्ती स्पर्धा, वैयक्तिक मानधन शिवसंकल्प फाउंडेशनच्या माध्यमातून. आज या स्पर्धेचा दुसरा दिवस, 38 किलो वजन गटातील फायनलची कुस्ती चालू आहे. पिंपरी विरुद्ध जांभुर्णी. 2 गुणाची कमाई झालेली ब्ल्यूच्या खात्यामध्ये, काळेलच्या खात्यामध्ये. दोघांचा पण कस लागलेला आहे आणि दोघांचा कस पणाला लागलेला आहे. शाबास. माननीय श्री पिंटू सेठ जगदाळे, सातारा जिल्हा सहकारी बोर्डाचे उपाध्यक्ष आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. त्याचबरोबर माननीय श्री मधुकरजी येडगे साहेब उपस्थित झालेले आहेत.
चला, अर्थ खात्याच्या समोर बसलेले, चला उठा, मधून जागा रिकामी करा जेणेकरून त्यांना समोरचं मैदान दिसेल. पैलवानांना यायला जागा ठेवायची. समोर बसलेले
पुन्हा कब्जा घेतलेला आहे ब्ल्यूना.
चला, आपल्यासाठी समोर स्टँड उभा केलंय. कुस्ती शौकीन पैलवान, आपण थोडस या ब्रॅकेटच्या समोरून उठायचं आहे. आपल्या
गुणाची कमाई.
सन्मानाने विनंती आहे की आपण या समोरून थोडस बाजूला हटायचं आहे.
अट्याक आक्रमण.
भव्य दिव्य कुस्ती मैदानांना भेट देणारे बनगरवाडी या आदर्श गावचे माजी सरपंच सन्माननीय आदरणीय भारत नाना अनुसे, त्याचबरोबर वरकुटे मलवडी गावचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच सन्माननीय विलास बापू खरात, त्याचबरोबर सन्माननीय दिलीप शेठजी बनगर, डीजे बनगर सर यांचंही या ठिकाणी ऋषिकेश भैया जगताप मित्र परिवार मानखटावच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
आणि आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कृमदास काळे जांभुळणी सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला आहे आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे तुषार मासाळ पिंपरी.
मान तालुक्याचे युवा नेते, संघर्षाचा चेहरा, तरुणांच्या मनाचा आवाज, अन्यायाविरुद्ध झुंज देणारा लढवय्या कार्यकर्ता आणि सामाजिक कार्याच्या
सन्माननीय माजी सरपंच महाबळेश्वरवाडी मारुती मदने साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
44 किलो वजन गट धनराज राजगे पिंपरी लाल पट्टी आणि श्रेयस राजगे पिंपरी निळी पट्टी बांधून आखाड्यावरती चला पैलवान.
माध्यमातून हजारो लोकांच्या आयुष्याला दिशा देणारे शिवसंकल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अभयसिंह (दादा) जगताप यांचा आज
दोघेही पिंपरीचेच पैलवान.
आदर्श गाव बनगरवाडीचे लोकनियुक्त सरपंच ज्यांना कालच लोकमत पत्रकार समूहाचा आदर्श सरपंच पुरस्कार मिळालेला आहे, असे विक्रम शिंगाडे सर यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
जन्मदिन. आज त्यांच्या जन्मदिनी आपण पाहणार आहोत त्यांचं प्रेरणादायी सामाजिक कार्य, जे केवळ सेवा नव्हे तर परिवर्तनाचा वनवा ठरला. घरातूनच राजकीय आणि समाजकारण यांचं बाळकडू मिळालेले अभयदादा हे खऱ्या अर्थाने एक
शिवसंकल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय अभयसिंह (दादा) जगताप यांच्या जन्मदिवस शुभचिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित भव्य दिव्य कुस्त्यांचे जंगी आणि राष्ट्रीय मल्लयुद्ध या कुस्ती आखाड्यास भेट देणारे सर्व लहानापासून थोरापर्यंत सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
राजगे विरुद्ध राजगे अशी कुस्ती चालू आहे. 44 किलो वजन गटातील फायनलची कुस्ती. 200 रुपये इनाम. कपडे काढून ताबडतोब आखाड्यावरती चला आता. इनाम रुपये 200 रुपये. विश्वनील जाधव देवापूर, संस्कार चव्हाण झंजेवाडी, वेदांत लवटे खुरूस, संग्राम रुपनोर म्हसवड, गोपीचंद चव्हाण दिघंची, अक्षय पवार पिंपरी, आसिफ मुलानी खुरूस, यशराज रुपनोर म्हसवड, श्रेयस राजगे पिंपरी, सूरज सातपुते आटपाडी, श्री वीरकर जांभुळणी विरुद्ध योगेश बुदावले झंजेवाडी.
आदर्श गाव बनगरवाडी या गावचे लोकनियुक्त विद्यमान सरपंच सन्माननीय विक्रम शिंगाडे सर यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. लोकमत पत्रकार समूहाचा कालच त्यांना आदर्श सरपंच पुरस्कार मिळालेला आहे, असे विक्रमजी शिंगाडे सर यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. सतीश भैया जगताप वकील साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
सुशांत बुदावले दिघंची आणि विश्वजीत जाधव देवापूर.
शिरताव गावचे माजी सरपंच किरण भैया खळवे साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
त्यात आक्रमण धनराज विरुद्ध श्रेयस अशी कुस्ती चालू आहे. लाल पट्टी परिधान केलेला धनराज राजगे, दोघही पिंपरीचे. डबल कर्नाटक केसरी कांताबा तरंगेची पट्टी.
माण तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार आदरणीय विशालजी माने, प्रवीण राजे साहेब, उमेशजी बुदावले साहेब यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
आणि दरम्यान कुस्ती कडेला पुन्हा मधोमध कुस्ती लावली जाते. कोण होणार प्रथम क्रमांकाचा मानकरी? मानधनधारक कुस्ती स्पर्धेतील 44 किलो वजन गटातील फायनलची कुस्ती लागते. घोट्यातून पट काढण्याचा प्रयत्न होता, दरम्यान कुस्ती बाहेर आणि एक गुणाची कमाई झालेली लालच्या खात्यामध्ये. गुणाचं पारड खालतीवरती झुकायला लागलेलं आहे. वैयक्तिक मानधनधारक केसरी कुस्ती स्पर्धा.
महाबळेश्वरवाडीचे नामांकित पैलवान विश्वजीत जगताप फौजी
दोघही पिंपरीचेच, राजगेच दोघं लढतायत, पण फार ईर्षीची कुस्ती आहे. कुस्तीच्या टायमिंगला कुस्ती, दोस्तीच्या टायमिंगला दोस्ती. एकाच तालमीतले, एकाच वस्तादाचे, एकाच गावचे दोन पट्टे लढायला लागलेले आहेत. लाल पट्टी परिधान केलेला धनराज राजगे आणि निळ्या पट्टीचा श्रेयस राजगे अशी कुस्ती चालू आहे. पुन्हा गुणाची कमाई झालेली आहे धनराजच्या खात्यामध्ये.
महाबळेश्वरवाडीचे नामांकित पैलवान विश्वजीत भैया जगताप फौजी यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. कुंडलिक यादव, चेअरमन, पळसावडे विकास सेवा सोसायटी, त्याचबरोबर बाळासाहेब यादव यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये धनराज राजगे पिंपरी विजय झालेला आहे. प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे धनराज राजगे आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे श्रेयस राजगे. दोघांचं कौतुक आहे. टाळ्या करा जरा दोन्ही पैलवांसाठी.
शिवसंकल्प फाउंडेशन माननीय श्री अभयसिंह दादा जगताप यांच्या वतीनं वैयक्तिक मानधनधारक कुस्ती स्पर्धेतील 44 किलो वजन गटातील दोन्ही पैलवान, दोघांचे अभिनंदन आहे.
उदार व्यक्तिमत्व आहे.
चला 200 रुपये इनामाचे पैलवान आत या आता.
कोरोनाच्या काळात जेव्हा सगळीकडे भीती होती, रस्ते निर्मनुष्य होते, रुग्णवाहिका मिळत नव्हत्या आणि रुग्ण दारात प्राण सोडत होते, तेव्हा एक नाव पुढे आले, अभय सिंह दादा जगताप, ज्यांनी संकटातही
युवा नेते प्रशांत आटपडकर आणि पोपट आटपडकर यांचं या ठिकाणी आगमन झालंय. ऋषिकेश भैया जगताप मित्र परिवार मान खटावच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
पंचाची नियुक्ती करा आता विनंती.
समाजासाठी सेवा केंद्रे उभारली.
लहान गटात बऱ्याच कुस्त्या जोडलेल्या आहेत, 5-5 कुस्त्या चालू द्या, नोंद घ्या.
मोफत रुग्णवाहिनी, मोफत प्राथमिक आरोग्य उपचार केंद्र आणि गरजूंसाठी चालवलेली वैद्यकीय मदत हा होता सेवाभावाचा जिवंत पुरावा.
वरकुटे मलवडी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच बंडू नरळे साहेब, त्याचबरोबर भागवतजी पिसे साहेब, सुभाष बापू जगताप, शिवसंकल्प ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे
दादा फक्त यावरच थांबले नाहीत. जेव्हा दुष्काळाने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं, तेव्हा त्यांनी त्या पाण्यासाठी लढा दिला. टेभूचा लढा हा पाण्यासाठी नव्हता, हा होता शेतकऱ्यांच्या अस्मितेसाठी.
संचालक सुभाष बापू जगताप यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
एक थेंब पाण्यासाठी हजार थेंब घाम गाळणाऱ्या हातांची ही लढाई.
पंच म्हणून सागर काळे, तानाजी शिंदे,
पैलवान तानाजी विरकर
अभय सिंह
अजयजी
यांचं या
दादांचं स्वप्न
साठे,
ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
फक्त आजचं नव्हतं, ते उद्याचा विचार करत होते.
सुनील लोखंडे सर. आज चला आता तानाजी केसरी असतात, आज चला.
वरकुटे, मलवडी, शेनवडी, विरळी
5 पंचाची नियुक्ती झालेली.
चला ट्रॅक्टर रोटर, आपण काल जसं या कुस्ती मैदानाला योगदान दिलंय तसंच आजही आपल्या कामाची पोच घ्यायची आहे.
ही नावं आता फक्त गावांची नाही, ही ठिकाणं झालीत ग्रामीण भारतातील डिजिटल क्रांतीची केंद्र, जेथे मुलांनी पहिल्यांदा संगणक हातात घेतला, तेथून
यशराज रुपनवर हातवरती कर, शबास
काल बऱ्याच
त्यांचं
आहे.
जणांच्या तोंडून
आयुष्यच बदललं.
म्हसवडचा आणि आसिफ मुलानी
आपल्या कामाचं योगदान
दादांनी शेती
खुडूस
ऐकलंय.
क्षेत्रातही आपले भरीव योगदान दिले आहे.
अशी कुस्ती लागते.
शेती म्हणजे फक्त धान्य नव्हे, ती आहे एक क्रांती.
वेदांत लवटे खुडूस विरुद्ध संग्राम रुपनवर म्हसवड.
सेंद्रिय शेतीचं प्रशिक्षण, कृषी स्टार्टअप्सवर मार्गदर्शन आणि
चला कुस्ती करा.
चला कुस्तीच्या अगोदर ट्रॅक्टर
महिलांसोबत समन्वय साधणारे उपक्रम
आयुष चव्हाण आणि वेदांत लवटे.
मैदान लयच जाम झालंय.
हा आहे शिवसंकल्पचा कृषी क्रांतीचा रोडमॅप.
आयुष चव्हाण पिंपरीचा, वैभव लवटे खुडूस विरुद्ध देवराज बुदावले पिंपरी.
खेळ म्हणजे केवळ मनोरंजन नव्हे, तो आहे नेतृत्वाचा पाया. गावागावात कुस्ती स्पर्धा, खेळाडूंना व्यासपीठ.
लहान गटातल्या कुस्त्यांना प्रारंभ झालेला आहे. कुस्ती क्षेत्रातलं उद्याचं उज्ज्वल भविष्य, भावी महाराष्ट्र चॅम्पियन, भावी महाराष्ट्र केसरी, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पदक विजेते या वरकुटे मलवडीच्या मातीत लढायला लागलेली. औचित्य माननीय श्री अभयसिंह दादा जगताप यांच्या वाढदिवसाचा शिवसंकल्प फाउंडेशनच्या माध्यमातून अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आज हे भव्य दिव्य कुस्ती मैदान, कुस्ती स्पर्धा.
या मैदानाला भेट देत आहेत सदाशिवराव बनगर साहेब यांचे या ठिकाणी ऋषिकेश भैया मित्र परिवार वरकुटे मलवडी मान तालुक्याच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
श्रावण भाऊ, आता काय करा, सगळीच नाव इथं जी सगळी कोण दिसत्यात एक 5 मिनिटाच्या मध्ये.
शिवसंकल्प फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष माननीय अभयसिंह दादा जगताप यांच्या जन्मदिवस शुभचिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित हलगीवाले, चला हलगीवाले कुठे आहेत? हलगी शिवाय मैदानाला शोभा नाही. हलगीवाले, हलगी कुठे आहे? हलगीवाले चला या शिवसंकल्प फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष अभयसिंह दादा जगताप जन्मदिवस शुभचिंतन सोहळा आयोजित या कुस्ती स्पर्धेला
शबाश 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 शबाश, बल्ले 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 बल्ले. रण हलगीच्या निनादामध्ये, रणवाद्याच्या निनादामध्ये
शिवसंकल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय आदरणीय अभयसिंह दादा खशेराव जगताप जन्मदिवस शुभचिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित ऋषिकेश भैया जगताप युवा परिवार मित्र परिवार मान खटाव च्या वतीनं आयोजित कुस्ती मैदानाला भेट देत आहेत विजयजी जगताप माजी सरपंच महाबळेश्वरवाडी, सदाशिवराव बनगर साहेब आदर्श गाव बनगरवाडी, सन्माननीय आदरणीय आदर्श सरपंच विक्रम भैया शिंगाडे, भारत नाना अनुसे आदर्श गाव बनगरवाडीचे आदर्श सरपंच लोकनियुक्त सरपंच विक्रम शेठ शिंगाडे.
10 मिनिटं सगळं बंद होणार आहे. एक जनसेट अभयदादांच्या घरी न्यायचे, दोन जनसेट आहेत. 10 मिनिटं सगळं बंद होणार आहे. 10 मिनिटं सगळं बंद होणार आहे. एक जनसेट अभयदादांच्या घरी न्यायचे, सुनिकेत भाई यांनी सांगितलंय. सगळं 10 मिनिटं बंद कर.
या आखाड्यास भेट देत आहेत बनगरवाडी गावचे आदर्श सरपंच विक्रम नाना शिंगाडे, आदर्श माजी सरपंच विजय जगताप सर, दिलीप शेठ बनगर, सदाभाऊ बनगर, बंडू नरळे साहेब माजी सरपंच वरकुटे मलवडी, भारत नाना अनुसे माजी सरपंच बनगरवाडी, वस्ताद शेठ ढेरे बनगरवाडी, त्याचबरोबर भागवत नाना पिसे या आखाड्यास.